Sangli लोकसभेसाठी गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या नाराजी नाट्यावर अखेर पडदा पडला आहे. सांगली लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारात आता काँग्रेस, राष्ट्रवादीचे नेते उतरल्याचे दिसून येत आहे. काँग्रेस नेते आमदार विश्वजीत कदम, राष्ट्रवादीचे आमदार अरुण लाड, शरद लाड हे सर्वजण चंद्रहार पाटील यांच्यासोबत पलूस कडेगाव विधान मतदारसंघात आज प्रचारात उतरले. त्यामुळे काँग्रेस नेत्यांनी लोकसभेच्या उमेदवारीवरून ठाकरेंच्या शिवसेनेबाबत झालेल्या रस्सीखेचीनंतर महाविकास आघाडीचा धर्म पाळत मविआच्या उमेदवाराचा आता प्रचार सुरू केला आहे. त्यामुळे चंद्रहार पाटील यांच्या प्रचारात आता रंगत आली आहे. आज पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीचे नेते तसेच गेल्या काही दिवसांपासून विशाल पाटील यांच्या उमेदवारीसाठी ताकदीने प्रयत्न करणारे आमदार विश्वजीत कदम एकत्र आले आहेत. यावेळी महाविकास आघाडीचे नेते सुद्धा उपस्थित होते. त्यामुळे सांगली लोकसभेसाठी आता महाविकास आघाडीचे मनोमिलन झाल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. प्रचाराचा शुभारंभ केल्यानंतर आमदार विश्वजीत कदम म्हणाले की गावोगावी भेटी देणं हाच प्राधान्यक्रम राहणार आहे. उन्हाची तीव्रता पाहता उमेदवारांकडून भेटीगाठींवर भर सुरू आहे. ते पुढे म्हणाले की या चंद्रहार पाटील हे शेतकरी कुटुंबातील आहेत. सध्या ते राजकारणामध्ये उतरले आहेत.